जत तालुक्यातील अमानुष घटनेचा माजी पालकमंत्र्यांकडून निषेध. दिल्लीतील विजयाचा जल्लोष भाजपकडून घटनेच्या निषेधार्थ रद्द. जत तालुक्यातील कर्जगी येथील बालिकेवर अत्याचार आणि निर्घृणपणे खून घडल्याची घटना म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी घटना असून या घटनेबाबत मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सदरचे प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये नेऊन यातील नराधम आरोपीस लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यासाठी आपण मागणी करणार असल्याचे सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी प्रसिद्धी माध्यमांना सांगितले. तर दिल्लीतील विजयानंतर भाजपकडून जल्लोष करण्याचा निर्णय जत येथील घटनेच्या निषेधार्थ भाजपकडून रद्द करण्यात आला. तर आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून या घटनेचा जाहीर निषेधही व्यक्त केला गेला. जत तालुक्याचे माजी आमदार या नात्याने राज्य शासनाकडे या प्रकरणाबाबत दोषींवर कठोर कारवाईसाठी प्रयत्न करू असे त्यांनी सांगितले. अशी घटना कुठेही न होण्यासाठी व कोणत्याही नराधमाने अशी हिंमत न करण्यासाठी लवकरात लवकर या नराधमाला फाशी देण्यासाठी आपण राज्य शासनाकडे मागणी करू असेही त्यांनी सांगितले.
माणुसकीला काळिंबा फासणारी एक घटना जत तालुक्यामध्ये घडली. एका चार वर्षीय अल्पवयीन मुलीवरती बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. निषेध करणं त्यापेक्षा पुढं काय करायचं असेल तर ते आम्ही करायला तयार आहोत, पण अशा नराधमाला महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की अशा नराधमाला स्पीड कोर्ट चालवून ताबडतोब ह्याला फाशी द्यावी, हे माझं स्पष्ट मत आहे. मी त्या तालुक्याचा आमदार होतो, माजी आमदार आहे, मी माजी पालकमंत्री म्हणून ह्या जिल्ह्यात काम केलं, पण अशा कुठल्याही गोष्टीला पाठबळ देणं किंवा पाठीमागं राहणं हे उचित ठरणार नाही. हे दुर्दैवी घटना घडली आणि ही दुर्दैवी घटना अमानुष ह्या लोकांनी तयार केलेली गोष्ट, असा नराधमाला ताबडतोब कठोरात कठोर शिक्षा आपण करावी. ही घटना सहा तारखेला झाली, आरोपी सापडलेला आहे, पण ताबडतोब स्पीड कोर्टमध्ये त्याला घेऊन ताबडतोब त्याच्यावरती फाशीची शिक्षा डिक्लेअर करावी आणि त्याला फाशी द्यावी, ही माझी एक माजी पालकमंत्री आणि त्या तालुक्याचा माजी आमदार म्हणून माझी एक स्पष्ट मागणी आहे. आणि मी निश्चितच महाराष्ट्र गव्हर्नमेंटला एक गव्हर्नमेंटचा भाग म्हणून मी विनंती करेन की आपण ह्यावर ताबडतोब लक्ष देऊन ताबडतोब ह्यावर ॲक्शन प्लॅन राबवून की परत अशी घटना घडली नाही, अशी कठोरात कठोर शिक्षा आपण ती द्यावी की पुन्हा कोण धाडस करणार नाही, अशा गोष्टींना आपण कारवाई करावी, एवढीच माझी विनंती.
जतमध्ये जी घटना घडलेली आहे, एका चार वर्षाच्या बालिकेवर बलात्कार करून तिची अमानुष हत्या केलेली आहे.
त्या नराधमाला कडकात कडक लवकरात लवकर भर चौकामध्ये फाशीची शिक्षा व्हावी अशी मी सर्व महिलांच्या वतीनं आणि मिरज शहराच्या वतीनं मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडं मागणी करते आणि ती लवकर मागणी पूर्ण व्हावी, जेणेकरून अशी घटना परत कुठंही घडू नये ही भावना या पाठीमागची आहे. कारण ही जी घटना घडलेली आहे ही अमानवीय घटना आहे आणि ह्या घटनेचा निषेध नक्कीच आम्ही सगळे करतोय. म्हणून ही जी घटना सांगली जिल्ह्यामध्ये घडलेली आहे आणि ह्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या सूचनेनुसार आज हा जल्लोष आम्ही थांबवलेला आहे. आणि परत एकदा माझी फडणवीस साहेबांना विनंती आहे की अशा घटना परत घडू नयेत यासाठी लवकरात लवकर तातडीनं त्या नराधमावर कडक कारवाई व्हावी आणि फाशीची शिक्षा जाहीर व्हावी.